हा पाच धरणाचा तालुका आहे. धरणाला आणि पाटाला खूप साऱ्या जमिनी आपण दिलेल्या आहेत. दुसरी गोष्ट की इथे आपण आर्मीला एक मध्यंतरी केंद्र होतं किर्लोस्करचं, त्याला सुद्धा आपण मोठी जमीन दिलेली आहे. जी एम आर टी जगातली सगळ्यात मोठी महाकाय दुर्बीण, त्याला देखील आपण जमीन दिलेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये या तालुक्यामध्ये दोन मोठे नॅशनल हायवे गेलेले आहेत. जो विशाखापट्टणमला जातो मुंबईवरून आणि दुसरा कोल्हापूरवरून थेट नाशिकला जातो. त्यामुळे प्रचंड जमिनी शेतकऱ्यांनी आपल्या जुन्नर तालुक्यात दिलेल्या आहेत. आणि आपल्याकडे दोनशे वीस मेगावॅट, आपल्याकडे पाचशे मेगावॅट, आपल्याकडे चारशे मेगावॅट अशा तीन महाबळेश्वरहून थेट मुंबईला पुरवठा करणाऱ्या ज्या मोठ्या लाईन्स केलेल्या आहेत त्यामध्ये सुद्धा टावर शेतकऱ्यांकडे फार विचार केला. आता मध्ये रेल्वेचा सर्वे झाला, रेल्वेला जागा पाहिजे म्हणतायत आणि आता दुर्गत जो आहे तो शासन करायचा आहे. शासन विकास होत नाही, शासन जे असेल त्या विकासाबरोबर आम्ही टक्के आहोत. रस्ता घेतला आहे, एरिया आहे, एक एकर आहे, दीड एक दोन एकर आहे, त्यांना कशाला एका पोरांचा पोटावला लागते, कुटुंब बेघर होत आहेत, ते कुठं असत आहेत. जो मोबदला तो एक वेळ मोबदल्याने त्यांच्या कडेला जाणार नाही. ते आज कुठल्या शाचे त्यासाठी पैसे नाही. मग अशा आपल्याकडे ट्राफिक एरिया आहे, आधार विभाग आहे, मार्ग कसा तर लांब करण्यात तो फार वेळ म्हणजे जलद मार्ग अशा पाच किलोमीटर अंतर वाढलं ते पडत असताना आणि बागायत घेऊन त्या प्रजा असलेला रेडिओ रेग्युलरचा भावपेक्षा काय भाव शेतकऱ्यांना त्यांच्या आयुष्याचा करा अशी मागणी माझी शाला आहे. आज आपल्याकडे अनेक वेल्ल्याच्या त्या साईड अशा ठिकाणी असतात त्यांना प्रकाश होत आहे आणि तिसऱ्या वर्ष पडेल राहिलेला आहे. त्याला पाण्याची सोय नाही, किंबहुना कुठल्या शेती त्या ठिकाणी सोय नाही. अशा शेती जर विकासनिमित्त करता होत केलं तर मला असं की ह्या जो हा संघर्षाचा आहे तो शाळे जर मेहरबान जर शासन त्या ठिकाणी बारकाशा करून जर तसे आले आता देश खऱ्यासाठी का मी परवा गेलो होतो आणि तिथे मी सांगितले, आंदोलन करण्यापेक्षा कोर्टात घेऊन जावं. आपण सर्व जे जे लोक आमच्या हातातले माहिती आहे झाले, नोटीस आलेले आहेत, ते सगळं हाताशी घेऊन बाधित सर बाधित शेतकऱ्यांचे तयार करून, म्हणजे आंबेगावच्या आंबेगावच्या लोकांनी, जुन्नरच्या लोकांनी, संगमनेर संगमनेरच्या लोकांनी, नुसतं आम्ही घरी बसेल आणि आम्हाला घरी बसून न्याय मिळाला असणार नाही. आणि आता कसं आहे की लढाई आता कोर्टात व्हायला लागलेली आहे. शासन जे काही समजा अमेंडमेंट करतं, कायदे बदलतं, त्या बदल्याच्या कायद्याला पूर्ण असतात.